जुगनी सरपंचाकडून तक्रारदाराचे अपहरण व मारहाण, आदिवासी संघटनांचा संताप. शहादा प्रतिनिधी, धडगाव तालुक्यातील जुगनी गावातील सरपंच राजा थावया पवार यांच्या विरोधात तक्रारदार शिवा टेंब्या वळवी यांचे अपहरण व जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी आदिवासी संघटनांनी एकत्र येत म्हसावद पोलीस ठाण्यात ठिय्या देत आरोपित सरपंचावर तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली आहे. तक्रारदार शिवा वळवी, वय बासष्ट, राहणार जुगनी, यांनी जुगनी ग्रामपंचायतीतील गैरव्यवहार व भ्रष्टाचारविरोधात तक्रार दाखल केली होती. त्याचा राग मनात धरून सरपंच पवार व ग्रामपंचायत सदस्य मगन चांद्या वळवी यांनी त्यांच्यावर तेरा ते पंधरा मे दोन हजार पंचवीस दरम्यान सलग तीन दिवस वेगवेगळ्या प्रकारे दबाव टाकत, अपहरण करून धमकावत तक्रार मागे घेण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला. या कालावधीत तक्रारदारास मोडलगाव, निगदी आदी ठिकाणी जबरदस्तीने नेण्यात आले. त्यांना वसा बारक्या वळवी, अमिताभ जोमा वळवी, गुलाबसिंग वांग्या पाडवी, रतलाल जोमा वळवी, संतोष तुंबड्या वळवी यांच्यासह काही गावकऱ्यांनी आरोपींच्या तावडीतून सोडवून सुरक्षित घरी पोहोचवले. तक्रारदार शिवा वळवी यांना अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काढण्यात आलेल्या आदिवासी जनाक्रोश मोर्चात सहभागी झाल्याचा राग देखील आरोपित सरपंचाला असल्याचे सांगण्यात येते. याच रागातून त्यांनी तक्रारदारास शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी व काठीने मारहाण केली. या प्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात भारतीय न्यायदंड संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे पंधरा, दोन तीनशे एक्कावन्न, दोन तीनशे बावन्न अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना व भारतीय स्वाभिमानी संघटनांनी पोलीस निरीक्षकांकडे निवेदन देत आरोपी सरपंचास तात्काळ अटक करण्याची जोरदार मागणी केली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुका अध्यक्ष अजय वळवी, संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षकांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन बीट हवालदारांना आरोपी सरपंचास पोलीस ठाण्यात हजर करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान, तक्रारदाराच्या जीवितास धोका असून त्याला काही अघटित घडल्यास सरपंच पवार व विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांना जबाबदार धरावे, अशी मागणी संघटनांनी निवेदनाद्वारे केली आहे. Lokseva News चोवीस तास.
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमचा आदिवासी संघटनांचा भूमाफियांच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, पाणी, रस्ता, वीज, अंगणवाडी, शाळा अशा ज्या काही मूलभूत समस्या आहेत, मूलभूत विषय आहेत, त्या मागण्यांसाठी आम्ही हा आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर काढला होता. या मोर्चामध्ये सामील का झाला, या मोर्चामध्ये तुम्ही का गेला म्हणून आमच्या एका मोर्चेकरी आदिवासी बांधवाला, ज्यांचं नाव आहे टेंबऱ्या शिवा वळवी, राहणार जुगनी.
जवळजवळ ते म्हातारे गृहस्थ आहेत. या म्हाताऱ्या गृहस्थाला जुगनी येथील गुंड सरपंचाने, या सरपंचाला गुंड हा शब्द शोभतो, कारण की एवढ्या म्हाताऱ्या माणसाला त्यांनी मारहाण करायला विचार करायला पाहिजे होती. तर जे गुंड सरपंच आहेत राजा थावऱ्या पवार यांनी या आमच्या म्हाताऱ्या गृहस्थाला काठ्यांनी, लाथ्या बुक्क्यांनी मारहाण केली आणि हे मारहाण झाल्यानंतर मसावत पोलीस ठाण्यामध्ये या जुगनू जुगनी येथील सरपंचाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा मागे घेण्यात यावा, ही तक्रार मागे घेण्यात यावी म्हणून या तक्रारदाराला हा जो जुगनूचा सरपंच जुगनीचा सरपंच आहे हा आता तक्रारदारावरती जबरदस्ती करत आहे. त्याला गाडीत, एकट्याला गाडीत बसून त्याचं अपहरण करत आहे, जे जेणेकरून या तक्रारदाराला आता बघितलं तर जीवाला धोका आहे. अपहरण केल्यानंतर हा गुंड प्रवृत्तीचा सरपंच या तक्रारदारास जीवे ठारसुद्धा मारू शकतो. अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या या मोर्चेकरी बांधवावरती आलेली आहे. म्हणून या तक्रारदार आदिवासी बांधवाला आम्ही पूर्णपणे साथ देत आहोत, पाठिंबा देत आहोत. हे तक्रारदार बांधव एकटे नाही आहेत, तर नंदुरबार जिल्ह्यातल्या आम्ही सगळ्या संघटना, सगळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठीशी आहोत, कारण की ते आपल्या हक्कासाठी मोर्चामध्ये सामील झाले होते आणि मोर्चात सामील जाणं हा काही गुन्हा नाही आहे. अशा पद्धतीची दडपशाही, गुंडशाही ही आम्ही कदापि खपवून घेणार नाही. म्हणून या गुंड सरपंचावरती आमच्या तक्रारदाराला यांनी अपहरण केलं, याला जबरदस्ती गाडीत बसवून तक्रार मागे घेण्यासाठी यांनी जे काही गैरकृत्य केलेलं आहे त्याच्या विरोधात पोलीस महाशयांनी कडक कारवाई करावी, कायदेशीर आणखी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि आम्ही तर अशी मागणी करतो की या गुंड सरपंचाला, या गुंड सरपंचापासून आमच्या तक्रारदाराला जीवितास धोका आहे, म्हणून याला तात्काळ अटक करावी, याला तात्काळ जे काही गुन्हे दाखल करून याला मोक्कासारखा गुन्हा लावला पाहिजे, अशी आम्ही या निवेदनाद्वारे, आमच्या आदिवासी संघटनांच्या निवेदनाद्वारे माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे मसावत यांच्याकडे आज करत आहोत. या आरोपीवरती कडक शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.